नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी bakasur आणि त्याच्यासोबत होता तो राजा. कालच्या हजार मच्छी मैदानात या दोघांनी द्वितीय क्रमांक केला आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा लाडका bakasur गुलालात राहिला. मित्रांनो, आता सर्वांना आतुरता आहे की bakasur नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, घाटमाता केसरी भव्य ओपन बैलगाडा शर्यत येत्या अठरा सप्टेंबरला हे मैदान संपन्न होत आहे. या मैदानात सर्वांचा लाडका नवहिंद केसरी bakasur शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असते ती bakasurच्या पायऱ्याची. चला तर बघूया bakasur नक्की कोणत्या नंदीसोबत पळणार आहे. अशी अपडेट आली आहे की मुंबईच्या टॉप नंदीसोबत आपला बा bakasur दिसणार आहे. तर बघूया चला कोणत्या नंदीसोबत bakasur उद्या पळू शकतो. तर मित्रांनो, उद्या bakasur आपल्याला घोटच्या सर्जासोबत किंवा मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांच्या भुंगासोबत दिसू शकतो. कारण मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर मुंबईमध्ये टॉपचे नंदी भरपूर आहेत, पण सध्या mathur, हरण्या, आतिश पाटील यांचा सुंदर हे नंदी मित्रांनो आरामावरती आहेत. त्याच्यामुळे या दोन नंदी या दोन नंदींपैकी उद्या आपल्याला bakasur नक्कीच दिसू शकतो. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, मैदानात आपल्या सर्वांना जायला भेटत नाही, त्याच्यामुळे हे मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवरती होणार आहे, त्याच्यामुळे मैदान नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.